ठाकरे यांचं स्वागत करावं. आदरणीय सरचिटणीस जयंतभाई पाटील आणि बाळाराम पाटील साहेब या दोघांनाही माझी विनंती आहे की आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत करावं. यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस आणि जिल्हा चिटणीस सुरेश शेठ खैरे आणि पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत यांना विनंती करतो की आपण आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. शशिकांत शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओरिजिनल. अरे टाळ्या कुठे गेल्या आपल्या? ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, ज्यांनी कामगारांसाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या शशिकांत शिंदे साहेबांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतर शिवसेनेची बुलंद तोप म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते खासदार संजय राऊत साहेब. शशिकांत शिंदे साहेबांच्या स्वागतानंतर आपण वळत आहोत शिवसेनेची बुलंद तोप आदरणीय खासदार संजय राऊत साहेब यांच्याकडे. मी विनंती करतो सन्माननीय प्रकाश म्हात्रे आणि राजेश केणी, प्रकाश म्हात्रे महानगर जिल्हा चिटणीस आणि राजेश केणी माजी सभापती तथा तालुका चिटणीस शेतकरी कामगार पक्ष यांच्या शुभ हस्ते संजय राऊत साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी फक्त 2 सेकंद घेणार आहे खासदार संजय राऊत साहेब यांच्यासाठी. जेव्हा विरोधकांनी ईडी की जेल हा प्रश्न संजय राऊत साहेबांना विचारला तेव्हा पक्षासाठी मी जेलमध्ये जाणं पसंत करेन, पण तुमच्या धमक्यांना भीक घालणार नाही, असं व्यक्तिमत्व म्हणजे संजय राऊत साहेब. मनापासून धन्यवाद राऊत साहेब.